डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञानविकास केंद्र नाशिक संचलित रमाबाई आंबेडकर कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील प्राचार्या सौ. विशाखा अनिरुद्ध कसबे या 30 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर आज दिनांक 29 जून रोजी सेवानिवृत्त झाल्या. त्यानिमित्त रमाबाई आंबेडकर कन्या विद्यालय नाशिक इथं त्यांचा सेवानिवृत्ती व निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध या महामानवांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात झाली. यानंतर उपस्थित मान्यवरांनी कसबे मॅडम यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देत त्यांचा सत्कार केला. यावेळी माजी न्यायाधीश अनिल वैद्य, समाजभूषण मोहनभाऊ आढांगळे, संतोष जोपुळकर, पाली भाषा अभ्यासक ज्योती गायकवाड, मर्दानी फाउंडेशन अध्यक्षा अनिल गायकवाड, RTI अध्यक्ष ॲडव्होकेट आम्रपाली आहेर, शशीबाई उनवणे, सामाजिक कार्यकर्ते करुणासागर पगारे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञानविकास केंद्राचे अध्यक्ष नितीन भुजबळ, भाऊसाहेब कसबे, अनिता कांबळे, सुशीला जोपुळकर, सोनीला पाठक, प्रदीप ठाकरे, अनिल शिंदे, दिलीप वारे, ऐरे सर, राजू रायमोले यांनी मनोगत व्यक्त केली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संचलित रमाबाई आंबेडकर कन्याशाळा ह्या शाळेच्या प्राचार्या कसबे मॅडम आज नियतकालाप्रमाणे सेवानिवृत्त होत आहेत. खरं म्हणजे कसबे मॅडमचं संस्थेच्या याच्यातून जाणं हे जरी आम्हाला उणीव निर्माण करणारं असलं तरी भावी काळामध्ये कसबे मॅडमचं एकंदर कॅलिबर आणि त्यांची कॅपॅसिटी, त्यांचं इंटेलेक्च्युअल पण हे लक्षात घेता समाजातल्या विविध उपक्रमांमध्ये निश्चितपणे त्यांचा उपयोग होईल. त्याच पद्धतीने या संस्थेचे म्हणून जे जे युनिट्स आहेत त्या युनिटची खूप सारी प्रगती करण्यासाठी म्हणून एक गाईड म्हणून, एक सहकारी म्हणून कसबे मॅडमचं आम्ही सातत्यानं सहकार्य घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. किंबहुना त्यांना आमच्याबरोबर ठेवण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न करणार आहोत. या संस्थेची भरभराट झाली पाहिजे. या संस्थेच्या निमित्ताने खूप सारे उपक्रम, खूप सारे अभ्यासक्रम चालू झाले पाहिजे. ह्या समाजातला प्रत्येक विद्यार्थी हा शिक्षित, उच्च शिक्षित आणि सुसंस्कृत झाला पाहिजे, अशी संस्थेची कायम भावना राहिलेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून संपूर्ण संचालक मंडळ असेल, संस्थेवर प्रेम करणारी सगळी माणसं असतील, संस्थेबरोबर का असणारे शिक्षक असतील, हे सगळे प्रयत्न करणार आहेत आणि या संस्थेची लवकरात लवकर भरभराट व्हावी, या संस्थेचा वटवृक्ष अजून वाढावा, या प्रेरणेसहित कसबे मॅडमला शुभेच्छा देऊन मी थांबतो. धन्यवाद. जय.
भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवत्स बुद्धं शरणं.
धम्मं शरणं गच्छामि.
10:30 ते 11, कधी काही काही शिक्षक तर 10:30ला यायचं, 10:45ला मुलींना सोडून द्यायचं, असं झालेलं आहे. You can understand. इथे उपस्थित शिक्षकांना माहिती आहे असं कोण केलेलं आहे, करतात, आत्ता करतात तसं. बाकीचं मी इथे जास्त सर्व्हिस माझी रमाबाईमध्ये झाली. त्याच्यानंतर माझी बदली झाली तक्षशिलेला, तिथे पण मी 7 वर्ष टीचर.
तक्षशिला विद्यालयाचे शिक्षक, रमाबाई आंबेडकर कन्या विद्यालयातील शिक्षक, कुणाल शाळेचे मुख्याध्यापक चव्हाण सर, काकड मॅडम, भारती संतोष, तर सूत्रसंचालन सौ नंदिनी पगारे यांनी केलं. या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थी बहुसंख्येनं उपस्थित होते. शगुन हॉटेलमध्ये सुग्रास जेवणाची मेजवानीही या निमित्तानं आयोजित केली होती. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.